नमस्कार, मी डॉक्टर शिवानंद तडवळ, कन्नड विभाग, सहाय्यक प्राध्यापक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. मी आता महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहोत. महात्मा बसवेश्वर यांना जगज्योती बसवेश्वर, क्रांतियोगी बसवण्णा, भक्तिभंडारी बसवण्णा, महान मानवतावादी म्हणूनही ओळखले जाते. हे लिंगायत धर्मांचे पुनरुज्जीवन करणारा महान शरण होते. बसवेश्वर हे मध्ययुगकालातील भारताच्या समाज जीवनातील ज्येष्ठ समाज परिवर्तनवादी युगपुरुष होते. 12व्या शतकात त्यांच्या कार्यकाळ त्यांनी धर्म, समाज, वाङ्मय, राजकारण इत्यादी क्षेत्रात केलेले कार्य क्रांतिकारक स्वरूपाचे आहे. समाज सुधारकांच्या यादीतही यांचे पहिला स्थान आहे. म्हणूनच त्यांना आद्य भारतीय समाज सुधारक, क्रांतियोगी व युगपुरुष म्हणून ओळखले जाते. 12व्या शतकात कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील बागेवाडी इंगळेश्वर या गावात एक प्रतिष्ठित कुटुंबात महात्मा बसवेश्वरांची जन्म झाला. सामान्यतः त्यांचा जन्म वैशाखातील अक्षय तृतीयाला झाल्याचे मानले जाते. त्यांचे वडील मादराज उर्फ मादरस, आई मादलांबिके. बसवेश्वरांचे भावाचं नाव देवराज व बहिणीचं नाव अक्कनागम्मा होते. बसवेश्वर कर्मंड विधींना विरोध करत त्यांनी वयाच्या 8व्या वर्षी मुंजीचा तयार झाल्यावर मला आधीच लिंगदीक्षा मिळावी असे म्हणून मुंज करून घ्यायचं त्यांनी नकारले आणि घर सोडून ते कुडल संगमा येथे निघून गेले.
कृष्णा व मलप्रभा या नद्यांच्या संगमावरील कूडल संगम येथे मोठं एक अध्ययन केंद्र होते. तिथे बसवेश्वरांनी 12 वर्ष तिथे वास्तव्य केले आणि राहिले. महात्मा बसवेश्वरांचे बालपण त्यांच्या आई-वडिलांच्या छत्र हरपल्याने तेव्हा संगमदेव मुनींनी आपल्या आश्रमात बसवेश्वरांना आश्रय देऊन त्यांचे पालन पोषण केले. महात्मा बसवेश्वर देखील संगमदेव मुनीच्या आश्रमात वास्तव करून त्यांनी विविध धर्माच्या आचरणाचे आणि समाजव्यवस्थेचे सूक्ष्म निरीक्षण केले. त्यानंतर ते सर्व धर्म समभावाकडे आणि सामाजिक समतेकडे प्रभावित झाल्याने दिसून येते. कूडल संगम येथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्वज्ञान इत्यादी अभ्यास केले. त्यांचे विवाह त्यांचे मामाच्या मुलीशी झाला. तेव्हा ते सोलापुरातील मंगळवेढे येथे आले. बसवेश्वरांनी मंगळवेढेत बिज्जळा राजाकडे कारखान्याच्या नोकरीपासून सुरुवात केली. पुढे त्यांची राजाच्या कोषाधिकारी म्हणून निवड झाली. त्यावेळी मंगळवेढा परांगण बिज्जळा राजांच्या आधिपत्याखाली होता. त्या राजवटीत मंगळवेढा ही राजधानी होती. बसवेश्वर वेदशास्त्र, धनुर्विद्येत व इतर कलात पारंगत असल्याने आणि ते हुशार व चाणक्य असल्याने राजाचे ते प्रधानमंत्री झाले. पुढे बसवेश्वरांनी इथूनच लिंगायत धर्माची एक आकार दिली. बसवेश्वरांचा जन्म होण्यापूर्वी हिंदू, जैन, बौद्ध इत्यादी धर्म व कपालिका, काळामुख इत्यादी पंथ जात प्रचलित होते. परंतु ही संयुक्त परंपरा भ्रष्ट व अवनत अवस्थेत होती. त्या पार्श्वभूमीवर बसवेश्वरांनी शिव हा एकमेव ईश्वर असल्याची घोषणा करून शिवोपासनाचा पुरस्कार केला.
त्यांच्या उत्कट शिवभक्तामुळे त्यांना भक्तिभंडारी असे नाव प्राप्त झाले. ते कूडलसंगम येथील संगमेश्वरांच्या निष्ठावंत भक्त होते. त्यांनी ज्ञान, भक्ती व कर्म यांच्या समन्वय साधनांचा प्रयत्न केला. त्यांनी दया, अहिंसा, सत्य, सदाचार, नीती, शील इत्यादी प्रचार केला. बसवेश्वरांनी कल्याण येथे निर्माण केलेल्या अनुभव मंटप ही एक संस्था जागतिक धर्म इतिहासातील अनन्यसाधारण संस्था होय. वेगवेगळ्या जातीतील व व्यवसायातील भक्त म्हणजेच शिवशरण तिथे एकत्र जमत आणि विविध विषयांवर चर्चा करीत असत. बसवेश्वरांनी धर्म प्रचारासाठी संन्यास घेतला नाही, भविष्य लिहिले नाहीत व प्रसारही केला नाही. परंतु अनुभव मंटपातील चर्चांच्या माध्यमातून त्यांनी लोकांमध्ये जागृती केली. तेथे परिसंवादांच्या स्वरूपाची जी चर्चा होत असे तीच कन्नड साहित्यामध्ये वचन साहित्यांच्या रूपाने प्रसिद्ध झाली. बसवेश्वरने तेथे होणाऱ्या चर्चेच्या माध्यमातून वेगवेगळ्या जाती जमातीच्या लोकांमध्ये बंधुभाव आणि विचार स्वातंत्र्यांची प्रेरणा निर्माण केली. बसवेश्वरांनी पारंपरिक जे भारतीय समाजातील वर्ण जाती मूल्यक उच्च नीचता व विषमता यांच्या प्रखर जाणीव झाली होती. म्हणूनच त्यांनी चातुर्वर्णेला आव्हान देऊन सर्व मानवांना एक समान मानले. परिणामतः त्यांच्या भोवती सर्व वर्णातील व जातीतील अनुयायी जमा झाले. त्यांनी आंतरजातीय करण्यास प्रोत्साहन दिले. उदाहरणार्थ बघायचं असेल तर त्यांच्या अनुयायीमध्ये मधुबैया नावच्या एक ब्राह्मण व हरळय्या नावच्या एक चांबर यांच्या अंतर्भाव होता. त्यांनी मधुबाईंच्या मुलीची हरळय्यांच्या मुलांशी लग्न लावून दिले. त्यांनी शिवनागमय्या व डोहरकक्कय्या ह्या अस्पृश्यांच्या घरी स्वतः जाऊन भोजन केले होते.
त्यांनी बालविवाहाला विरोध केला, तसेच विधवांची पुनर्विवाहाला मान्यता दिली. सर्व मानव समान आहेत यांचा अर्थ स्त्री व पुरुष हेही समान आहेत असं त्यांच्या मत होते. बसवेश्वरांनी स्त्रियांना लिंग दीक्षेची पुरुषाप्रमाणेच अधिकार दिला. त्यामुळे स्त्रियांना धार्मिक स्वातंत्र्य बहाल झाले. त्यांच्या अनुभव मंटपातील चर्चेत पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियाही भाग घेत. 12व्या शतकात बसवेश्वरांनी सुरू केलेल्या हे कार्य निश्चितच क्रांतिकारक होते. जातीच्या विरोधात बहुजन समाजांच्या आंदोलन उभारणाऱ्या महात्मा बसवण्णांची 12व्या शतकातील लोकसंसद म्हणजे अनुभव मंटप. अल्लमप्रभू या अनुभव मंटपाचे पहिले अध्यक्ष होते. दबल्या दडपल्या मनाचे मुक्त आविष्कार करण्याची जे संधी मूल निवासी बहुजन समाजातील स्त्री पुरुषांना दिली, ज्यात लिंग, पंथ, वर्ण असं कोणत्याही गोष्टीचा भेदभाव न करता सर्वांना अनुभव मंटपात आपले अनुभव मांडण्याचा अधिकार होता. अनुभव मंटपातून तयार झालेल्या जे शरण शरणी म्हणजे व्यवस्था परिवर्तनासाठी आपल्या जीवन झोकून देणारे कार्यकर्ते होते. असे कार्यकर्तेमध्ये समाज ऋण चुकवण्यासाठी भावना निर्माण केली जात असे, त्याला दासोह असे म्हणतात. स्वतःसाठी जगत थोडे, समाजासाठी जगणे म्हणजे दासोह. एक महान क्रांतिकारक आणि सुधारक महात्मा बसवेश्वर यांचे समग्र जीवनच एक क्रांतिकारी होते. मरगळलेल्या समाज जीवनाला नवे संजीवक एक सामर्थ्य देण्याचे ऐतिहासिक कार्य महात्मा बसवेश्वरांनी पूर्णत्वाला नेले. धर्माच्या नावाखाली जे चाललेल्या कर्मठपणाला व दुभाजला कडवा विरोध करीन खरा धर्म काय आहे हे सांगण्याच्या, तसंच जातीभेद, अस्पृश्यता, उच्च नीच भाव यासारख्या समाजघातक रूढींना मूठमाती देऊन समाजात समता प्रस्थापित करण्याचे, स्त्रियांना समाजात समानतेची एक प्रतिष्ठेची स्थान मिळवून देण्याचे, कायकवे कैलास म्हणजे श्रम हेच कैलास असे उपदेश करून समाजाला उद्योगशील बनवण्याच्या भक्तीचे व साहित्याचे दालन समृद्धी करण्याचे, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या मूलभूत स्त्रोवर अथवा स्त्रोतावर आधारलेल्या अनुभव मंटप या नावाची आदर्श संस्था स्थापन करण्याचे मौलिक कार्य महात्मा बसवेश्वरांनी केले. 12व्या शतकात जेव्हा स्पर्श व अस्पृश्यांच्या भावना अधिक तीव्र होत्या तेव्हा वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना एक ठिकाणी आणून धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक चर्चा घडवून आणण्याच्या अभिनव एक प्रयोग महात्मा बसवेश्वरांनी प्रत्यक्षात आणला. ज्ञानाची कवाडे सर्व जाती धर्मातील लोकांसाठी खुले करण्याच्या, उच्च नीचतेचे जे पारंपरिक कल्पनेला तडा देण्याचे कार्य त्यांनी केले. देव एकच असून त्यांचे नाव अनंत आहेत असे त्यांच्या मत होते. खरा शिवभक्ताला जात पात स्पर्श अथवा करत नाही. कूडल संगम देवांची वचन मानणारा अंत्यज असला तरी तो कुलवंतच होय असं ते मानित असत. अस्पृश्य कोण? त्यांचे स्पष्टीकरण करताना हिंसा करणारा तो अस्पृश्य, माता पितास हिणकस वागणूक देणारा अस्पृश्य असे विश्लेषण महात्मा बसवेश्वरांनी केल्याच्या दिसून येते.
महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात रुजवलेल्या जे विचार आजही पुन्हा विकसित करण्याचे आव्हान बसवेश्वरांच्या अनुयायांनी स्वीकारले पाहिजे. लौकिक अर्थाने महात्मा बसवेश्वरांची जो अनुयायी न होता डोळसपणे त्यांच्या विचारांचा, कार्यांचे वारसा जतन करण्याची खरी आज गरज आहे. महात्मा बसवेश्वरांनी श्रम हाच स्वर्ग असल्याच्या प्रचिती वेळोवेळी दिली. नीतिमूल्यासह उद्योग सतत करीत जीवन जगणे हाच एक खरा स्वर्ग होय, ही महात्मा बसवेश्वरांची भूमिका होती. उद्योग आणि श्रमांच्या माध्यमानुच खऱ्या अर्थाने ईश्वराची उपासना होते असे मत त्यांनी मांडले आहे. तेव्हा प्रत्येकाने उद्योग करूनच पोट भरावे, कोणीही भिक्षा मागू नये. उद्योगाचे व श्रमनिष्ठांचे महत्त्व कार्ल मार्क्सांच्या अगोदर सुमारे 750 वर्षापूर्वी म्हणजे 800 वर्षापूर्वी प्रतिपादन करणाऱ्या जगाच्या इतिहासातील पहिले सर्वश्रेष्ठ तत्त्वज्ञानी म्हणून महात्मा बसवेश्वरांची उल्लेख करावा लागेल. महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंडप नावाचे एक आदर्श संस्था स्थापन केले. दुर्बल घटकातील दीनदलितांच्या समानतेचे सूत्रात एक बांधण्याचे केंद्र म्हणजे अनुभव मंडप होय. स्त्रियांच्या गुलामगिरीला नष्ट करून त्यांना पुरुषांच्या बरोबरीने समान स्थान मिळाले पाहिजे. म्हणजेच 900 वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वरांनी समाजवादी समाजरचनेच्या पाया घातला होता हे स्पष्टच दिसून येते. आज समाजवाद्याच्या, मानवतावाद्यांच्या सर्वत्र बोलबाला होतो, परंतु त्यांच्या प्रत्यक्ष कृतीद्वारे साकार करण्याची महान कार्य महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात केले. त्यांनी मांडलेल्या जो अनुभव मंटपाची तत्वज्ञान रूढीप्रिय नसून ते आधुनिक विचार सरणीशी जुळणाऱ्या तर्कशुद्ध समानता मानणाऱ्या तत्वज्ञान आहे. महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपाच्या माध्यमातून आर्थिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि वाङ्मय सांस्कृतिक क्षेत्रात सप्तक्रांती घडवून आणली. समानतेसाठी आंतरजातीय विवाह लावले. यातच त्यांच्या दृष्टीपणाचे आणि पुरोगामित्वाचे खरे प्रतिबिंब उमटलेल्या दिसून येते. अनुभव मंटपाच्या सहाय्याने महात्मा बसवेश्वराने कर्मकांडांच्या परंपरेतून धर्माच्या मुक्तता करण्यासाठी तसेच त्याला व्यवहारिक व लोकशाही विश्वधर्माचे स्वरूप देण्यासाठी महान ऐतिहासिक कार्य त्यांनी केले. महात्मा बसवेश्वरांनी 900 वर्षापूर्वी धार्मिक, सामाजिक, आर्थिक जीवनात एक अभूतपूर्व क्रांती घडवून आणली. लोकांना आपल्या कृतिशील जीवन, एक कृतिशील जीवन पद्धतीतून त्यांनी सत्कर्माच्या, सात्विकतेच्या, मांगल्याच्या, समतेच्या, न्यायाच्या अमृत कुंभ दिला. बसवेश्वरांचे अनुयायी त्यांच्या जीवनातील चैतन्याच्या स्पर्श खऱ्या रूपाने कृतीमध्ये उतरवणे ही भूमिका जीवनात आणण्यात सार्थकता मानतील. बसवण्णाने वचनाच्या माध्यमातून कन्नड साहित्यात दिलेल्या योगदान विलक्षण आहे. आत्तापर्यंत सुमारे 1500 वचने संकलित झालेले आहे. कूडल संगमदेवा हे त्यांच्या वचनाचे अंकित नाम आहे. षटस्थळ वचन, कालज्ञान वचन, मंत्रकौव्य, शिखररत्न वचन हे ग्रंथ त्यांनी लिहिले. बसवण्ण त्यांच्यावर कन्नड, तेलुगू, संस्कृत, तमिळ, मराठी आणि हिंदी भाषामध्ये अनेक पुस्तक लिहिलेले आहेत. हाವು ತಿಂದವರ ನುಡಿಸಬಹುದು, ಗರ ಹೊಡೆದವರ ನುಡಿಸಬಹುದು, ಸಿರಿಗರ ಹೊಡೆದವರನ್ನು ನುಡಿಸಲು ಬಾರದು ನೋಡ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. ಬಡತನವೆಂಬ ಮಂತ್ರವಾದಿ ಹೋಗಲು ಒಡನೆ ನುಡಿವರು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ.
म्हणजे इथे बसवण्णांची प्रतिभा शक्ती पाहायला मिळतो. बसवण्णांचे वचन समुदाय, वाचन समुदाय अशा वचनांची आहेत जी विशिष्ट परिस्थितीत प्रतिक्रिया आणि कृती दोन्ही म्हणून उद्भवतात. यावेळी आपण जे काही बोलतो, जे जुने आहेत ते असे दिसते. पुनर्जागरण करून पुरोगामी एक आधुनिक ಹೊಸ ಕನ್ನಡची म्हणजे नवीन कन्नडाची बसवण्णांच्या या शब्दात त्यांच्या चेहरे शोधू शकतात. याच्या श्लोकच्या एक वचनाच्या जन्मकवितेच्या जाणीवेतून झालेल्या नसून जीवनाच्या जाणीवेतून झालेल्या आहे हे आपल्याला दिसून येतो. त्यामुळेच ते एक श्रेष्ठ कवी होते. बसवण्ण एक प्रौढ कवीच्या श्रेणीतील नाही, पण त्यांच्या सर्व गुणांना मूर्त रूप देऊन एकीकडे इतर कवी आणि दुसरीकडे म्हणजे लोककवीपासून तो वेगळे उभा आहे. त्यात बसवण्णांच्या वचनांच्या परीक्षण कोणत्याही गोष्टीवर आम्हाला करता येतो. तर्कशुद्धतेच्या आधुनिक दृष्टिकोन, प्रतिमाशास्त्र, भाषातील भावना, बोलीभाषा इत्यादी बसवण्णांच्या वचनांना एक शास्त्र, पुराण, आगम परंपरांची पार्श्वभूमी असला तरी वाङ्मय स्वरूपांच्या दृष्टीने बसवण्णांची वचने भावगीत एक प्रकारातील आहेत. ते निव्वळ गीत किंवा भावगीत नाहीत, ते बुद्धी भावाचे विद्युतीकरण मोठ्या प्रमाणात दाखवतात. दयाळूपणा हे धर्मांच्या मूळ आहे आणि कळबेड कोलबेड खोटे बोलू नका यासारख्या विधाने कितीही सूत्रबद्ध असली तरी ती काव्यमयच राहतील हे सोडू जाऊ शकते. पुढे अनेक वचन उदाहरणं आहेत. शरीरात असलेला विचार हा वचन ಅತ್ತಲಿತ್ತ ಹೋಗದಂತೆ ಹೆಳವನ್ನ ಮಾಡಯ್ಯ ತಂದೆ, ಸುತ್ತಿ ಸುಳಿದು ನೋಡದಂತೆ ಅಂಧಕನ ಮಾಡಯ್ಯ ತಂದೆ, ನಿಮ್ಮ ಶರಣರ ಪಾದವಲ್ಲದೆ ಅನ್ಯ ವಿಷಯ ಕೋಳಿಸದಂತೆ ಇರಿಸು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. एक सूक्ष्म तार्किक क्रम इथे ओळखला जाऊ शकतो.
विषयाच्या मोहात कानाच्या भूमिका अंत नाही, डोळ्याच्या भूमिका अधिक महत्त्वाची आहे. पायाच्या भूमिका सर्वात मोठी आहे, कारण ते कान आणि डोळ्याच्या महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे आदर आहेत आणि विविधता पूर्ण करतात. त्यामुळे बसवण्णाने सुरुवातीपासूनच हेळवण माडय्या तंदे असं जयघोष केला, म्हणजे उल्लेख केला. बसवण्णांचे वचन यातून काव्यमय होतात आणि दिसतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बसवण्णा भावनिक होऊनही आपला बौद्धिक सतर्कता कधीच गमावत नाहीत. बसवण्णाच्या वचनामध्ये नुसती आत्मीयता असती तर ते इतके अभिजात बनले नसते. वस्तुनिष्ठताही त्यांच्यातच समान आहे. सखोल सामाजिक जाणीव, समकालीन चेतना आणि पर्यावरणीय जाणीव हे त्यांच्या वचनात सापडते. या सर्व बाबीमुळे त्यांच्या वाचन समूह गीतेच्या व्याप्तीपासून सुटून महाकाव्याच्या जवळ जातो. त्यांच्या वचनामध्ये धार्मिक सार आहे, त्याच्या उलट कवितेच्या सार आहे. तसंच आत्मपरीक्षण, धार्मिक परीक्षण, सामाजिक परीक्षा यांच्या प्रथमदर्शनी दृष्टिकोन आहे. त्यापैकी आत्मनिरीक्षण अपेक्षेनं समोर जाणारे वचन सर्वाधिक साहित्यिक आहेत. बसवण्णांनी अनुभवलेल्या जे दुःख आणि वेदना त्यांच्या वचनामध्ये विलक्षण पद्धतीने आले आहेत. बसवण्णांच्या अमूर्त केलेल्या जे मूर्त बनवण्याच्या खूप रस आहे. इतर कलांच्या गुण समावून घेतले की साहित्य मोठे होते. बसवण्णांच्या विशिष्टापैकी एक म्हणजे सचेतन प्रतिमाशास्त्र प्राचीन काव्य प्रणालीला अज्ञात आहे. ಮನೆ ಒಳಗೆ ಮನೆ ಒಡೆಯ ಇದ್ದಾನೋ ಇಲ್ಲವೋ, ವಸ್ತ್ರೊಳಗೆ ಹುಲ್ಲು ಹುಟ್ಟಿ, ಮನೆ ಒಳಗೆ ರಜೆ ತುಂಬಿ, ಮನೆ ಒಳಗೆ ಮನೆ ಒಡೆಯ ಇದ್ದಾನೋ ಇಲ್ಲವೋ, ತನುವಿನಲ್ಲಿ ಹುಸಿ ತುಂಬಿ, ಮನದಲ್ಲಿ ವಿಷಯ ತುಂಬಿ ಮನೆ ಒಳಗೆ ಮನೆ ಒಡೆಯ ನಿದ್ದಾನೋ ಇಲ್ಲೋ. हे वचन शब्दशः घेतली तर समजत नाही, कारण घरचा वर्णनाचा इथे काहीच उपयोग नाही. आणि हे प्रतिमा बसवण्ण यांनी जाणीवपूर्वक रचल्याने स्पष्ट दिसत आहे. आत्माभान कविता यांचे कसं बनवतो यांचे उदाहरण आहे. ಎನ್ನ ಕಾಲವೇ ಕಂಬವಯ್ಯ, ಸಿರವೇ ಹೊನ್ನ ಕಳಸವಯ್ಯ. हा भाव म्हणजे अदक डोके यांच्या बघितलं जातो आणि ह्यांच्या अनेक उपाधी आपल्याला इथे दिसून येत आहे. करतो आपल्या मनात जो वही करतो त्यावर त्यांच्या यश अवलंबून असतो. ತರುವಿನಲ್ಲಿ ಹುಷಿಯ ತುಂಬಿ ಮನದಲ್ಲಿ ವಿಷಯ ತುಂಬಿ ಸ್ಥಾವರಕ್ಕೆ ಅಳಿವುಂಟು ಜಂಗಮಕ್ಕಿಲ್ಲ ಎನ್ನ ಕಾಯವ ದಂಡಿಗೆಯ ಮಾಡಯ್ಯ इत्यादी वचनात समानतेची आधारे लिंग, जात, वर्गभेद नसलेल्या एक समाज घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याला जे हवे ते ठेवायचं आणि उरलेल्या पैसे दासोसाठी वापरायचं. मानवता, निष्ठा हा धर्माच्या पाया असला पाहिजे असं त्यांचे ठाम मत होते. कायक हेच कैलास, दया हे धर्माचे मूल, अय्या म्हणजे स्वर्ग आणि येल्लो म्हणजे नरक हे आपल्या वचनातून सांगून बसवण्णाने आपल्या मानवतावादाला साहित्यिक स्पर्श दिले आहेत. धन्यवाद. नमस्कार.